कोथिंबीर निवडून ठेवते. तुम्हाला सांगते, एवढा भारी पाऊस पडायला लागलाय बाहेर, भारी म्हणजे जबरी भारी, थंडी वाजायला लागली मस्त. गाऊन छान दिसतंय काय? नवीन आणलंय, नवीन म्हणजे मी मध्ये घेतले नव्हते काय ढीगभर गाऊन, त्यातला हा. सगळे जुने गाऊन आता बांधून ठेवलेत, नवीनच घालायचे म्हटलं. दिसतंय काय? हा बघा किती छान आहे, मस्त आहे की नाही? फिलिंगला पण चांगला असतो नवीन गाऊन. जुन्या गाऊनला किती तुम्ही स्वच्छ धुवा, तासाभरात घाण वास यायला लागतो. काय माहीत नाही मला काय तर असो. तर वर्तमानपत्रामध्ये येणारे असले पेपर सगळे साठवून ठेवायचे हां गृहिणींनी. इतक्या ठिकाणी वापरायला येतात, तुम्हाला काही सांगूच शकत नाही, एवढ्या ठिकाणी आपल्याला वापरायला मिळतात. आणि हे आम्हाला बटर पेपर येतात चपाती बांधून, ते पण मी ठेवते. मग सगळं ठेवायला पाहिजे व्यवस्थित. टाकतात काय असं बायका काहीही पोल्युशन करत नाहीत. त्यांना सगळ्या गोष्टींचं रिसायकल करायला येते, सगळ्या गोष्टींचं. घे की टाक, घे की टाक. ए आमच्या बायका असलं काय करत नाहीत. हां, पाय वारा पाऊस वारं, तुम्हाला माहीत आहे काय? आमच्या बायका म्हणजे ह्या पृथ्वी तलावरचा फार मोठा घटक आहे की जो चांगला रिसायकल करतो सगळ्या गोष्टी. जपून जपून ठेवायचं सगळ्या गोष्टी. आणि ठेवायची जागा कुठली माहिती आहे का असलं सगळं? गादीच्या खाली, कॉटवर. तुम्ही जर का गादी उचकटली एखाद्या दिवशी की खाली एवढं काय काय मिळतं, एवढं काय काय मिळतं की काय सांगूच शकत नाही. काही मिळतं, जे घरात हरवलेलं असतं ते सर्व मिळतं, सर्व तिथे मिळतं <clears throat> घरात हरवलेलं. माझ्या माझी आई वारली बरं का, अचानक गेली. हे काय, हे कार्डियक अरेस्ट, अचानक गेली. <clears throat> तर ती कसं करायची, झोपताना मंगळसूत्र काढून ठेवायची असं, सगळ्याच बायका काढून ठेवतात. तर मग ती काढून ठेवायची आणि ती गेली. सगळं झालं, देवपूजा झाली, सगळं झालं. एक छोटं मंगळसूत्र असायचं गळ्यामध्ये आणि दुसरं मंगळसूत्र आम्ही आपलं सगळेजण ते नेताना, आता हे बघा शेवटी काही झालं की ती माणूस म्हटलं तरी एकदा जीव गेला, त्यातला प्राण गेला की ती शेवटी बॉडीच ना.
तर <clears throat> ते बॉडीलासुद्धा पवरून एक शब्द आहे, मुद्दामच नाही वापरला, तुम्हाला ते आवडत नाहीत शब्द म्हणून. तर <clears throat> body नेताना जरा सगळ्यांनी बघितलं तर तिचं काय मंगळसूत्र दिसलं नाही गळ्यामध्ये. मग काय करायचं काय, सगळेजण म्हणले कुठं गेलो, कोणी काढून घेतलं का, असं सगळं शंभर गोष्टी. तिथं ते सगळं असताना सुद्धा लोकं सोन्याचाच विचार करतात. हातातलं ग अंगठी काढून घेतली का बघा, अंगठी काढून घेतली का बघा, कानातली फुलं काढून घेतली का बघा, गळ्यात काय आहे बघा, ते सगळं असते, काय काय सोडत नाहीत. तर <clears throat> मग आमचे दुसऱ्या दिवशी वडिलांना सहज मी म्हटलं म्हटलं की आईचं मंगळसूत्र काय दिसलं नाही हो. वडील म्हटले ते कॉट खाली बघतो, गादी खाली. गादी अशी केली, गादी खाली होतं. <laughs> म्हणून म्हणजे मला काय सांगायचंय, गादी खाली काय काय बायका ठेवतील नेम नाही, सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी गादीखाली. माझे सासरे असेच गादीखाली, हे बघा शेवटी वृद्ध झाला की नाही माणसाला त्याच्याजवळ बाकी काही नसते, काही नाही हो. एक ब झोपायची गादी एवढं एकच त्याचं असते. त्याच्याजवळच सग त्याची मा म्हाताऱ्या माणसाची गादी बघितली ना तर मला ना हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुलांची गादी आठवते. आम्ही जेव्हा हॉस्टेलमध्ये राहायचो तेव्हा आमच्या गादीवर मध्ये झोपण्यापुरती एवढीशी जागा कच कशी तरी असायची, बाकी संपूर्ण गादी भरलेली असायची. अभ्यासाची पुस्तकं, वस्तू, कपडे, ग घडी केलेले कपडे, घडी घ धुवून आलेले कपडे, धुवायचे कपडे, असे सगळं कॉटवर टाकलेलं असायचं. तसं आमच्या सासऱ्यांचं सुद्धा होतं. वृद्ध झाल्यावर प्रत्येकाचं तसंच असते, जवळ पाहिजे ना वस्तू म्हणून. औषधं, यव त्यू सगळं कॉटवरच असते. तर <clears throat> आमचे सासरे कायम स्वतःच्या झोपण्याच्या गादीखाली पैसे ठेवायचे कायम. आणि कोणीही येऊ दे त्यांना भेटायला, कोणीही येऊ दे, म्हणजे रोजची व्यक्ती असली तरी ते गादीखालनं काहीतरी काढून देणारच, नाणी तरी काढून देणारच, असं होतं. त्यामुळं त्यांची खरं तर पेन्शन होती, सगळं होतं, पण म्हातारा माणसून झ माणूस झाला की त्याची पेन्शनसुद्धा त्याची राहत नाही. कारण कसं हरवलं तर काय करायचं असं एक असतंय ना. मग त्यामुळे माझे <clears throat> mister त्यांना असे पैसे द्यायचे, हे राहू देत तुम्हाला खर्चाला, त्यांना कुठं खर्चाला जायला असायचं, राहू देत. रो रोज जाताना, हे ऑफिसला जाताना रोज त्यांना पैसे द्यायचे, काहीतरी एक लहान मुलांना देतात तसं पाच दहा रुपये वगैरे वगैरे. ते वारल्यानंतर तिथले ते पैसे काढून द्यायचे हो सगळ्यांना.
अगदी तुम्हाला सांगते, घरामध्ये काही आणायचं असलं, तुला देऊ काय पैसे, मला विचारायचे, देऊ काय, हां द्या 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 म्हणायचो आम्ही सुद्धा. मग त्यांना फार आनंद व्हायचा की आपल्या पैशानी वस्तू आणतायत, ह्याचा आनंद त्यांना फार असायचा. आम्ही सुद्धा म्हणायचो, वडे खाल्ले नाहीत हो खूप दिवसात, जरा वडे आणूया की, द्या की पैसे, असं आम्ही म्हणायचो. मग त्यांना फार आनंद व्हायचा. मग ते पैसे काढून देणार, मग वडे आणून द्यायचे असं, आणि खायचे सगळ्यांनी बसून. तर असं हे सगळं. तर ते वारल्यावर गादीखाली पैसेच पैसे होते सगळे, पैसेच पैसे, सुट्टे पैसे, हे पैसे ते. तेव्हा कसं एक रुपया होता, दोन रुपये होते, पाच रुपये होते, सगळे पैसेच पैसे. परवाच त्यांची ती पर्स होती, पर्स पण एक दिली होती त्यांना सुट्या पैशासाठी. ती पर्स परवा त्याच गादीखाली सापडली. आता जाऊन ते किती वर्ष झाले, पंचवीस. म्हणजे आम्ही पण किती शाणे बघा, किती स्वच्छता केली असेल. स्वच्छता केली हो, पण त्यांच्या वस्तू म्हणून आम्ही त्या तिथंच ठेवल्यात, सगळ्या वस्तू आम्ही ठेवल्यात त्यांच्या, सगळ्या वस्तू, त्यांचे कपडे हे ते सगळे ठेवले. लोक म्हणतात देऊन टाकावं देऊन टाकावं, पण ह्यांच्या भावना आहेत ना त्याच्यात, वडील म्हणून ठेवलेत सगळे तसेच. बॅग ठेवली आहे त्यांची, त्याच्यात कपडे घालून ठेवले. तसं ही पर्स पण होती कॉटखाली त्यांची तशीच ठेवलेली. परवा बघितलं, त्याच्यामधली नाणी तेवढी काढली आणि चालणारे जे पैसे आहेत ते काढले. म्हटलं आता अगदीच नाही तर ते खराब होऊन जातील ना पैसे. मला आपलं सहज ते वाटलं सांगावंसं आज. काहीतरी आपण सहज बोलता बोलता आठवलं की आपण बोलतो ना असं. म्हणून तर मी म्हणत असते ना, नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मी जेव्हा असं काहीतरी सांगते तेव्हा तुम्हालाही बऱ्याच गोष्टी आठवतात. आठवतात की नाही? होय होय होय, असंच होतं असंच होतं असं आठवतं ना? किंवा एखादी गोष्ट आता तुमच्याही लक्षात आली असेल, अगो बाई माझी पण कोथिंबीर निवडायची, थांबा थांबा व्हिडिओ बघत बघत मी कोथिंबीर निवडून टाकते. आता तुम्हाला सांगते, बाहेर इतका छान पाऊस आहे, इतकं जेवण झाल्यावर मला असं वाटलं होतं की आता गुरफटून झोपावं, गुरफटून झोपावं. म्हणून मी सकाळपासून नेसलेलं सगळं जे होतं, साडी बिडी होती ती चेंज केली. म्हटलं आता गुरफटून झोपायचं दोन तास. मग बघितलं तर काय करायचं, बघितलं तर हे काम होतं. म्हटलं आता हे एकदा हे काम अडकलं की अडकलं, मग ती तशीच कोथिंबीर खराब होते हो. म्हणजे खराब होते म्हणजे कशी नीट अशी काढली जात नाही, निम्म्याला निम्मी मग तशीच टाकून द्यायची. आपण आयत्या वेळेला अशी ओरबडणार, त्याच्यापेक्षा म्हटलं आता जावू दे, आलेली तर आहेच डोळ्यावरती झोप प्रचंड.
आणि गाऊन पण छान गरम आहे, नाहीतर जुने गाऊन असले की नाही ते गार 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 असतं. नवीन आहे ना, एकदाच धुतलेला आहे, मस्त आहे, त्यामुळे गरम गरम छान वाटायला लागले. आता कशी बशी कोथिंबीर निवडते आणि जाऊन पडते. माझी एक बहीण आहे, ती पण आता माझ्यापेक्षा एक सात आठ वर्षांनी लहान असेल, पन्नाशी झाली तिची पण आता. तर अलीकडे ती ती तर खूप साहित्यिक पण आहे, सगळंच आहे तिच्याकडं. मध्ये एका दुर्घोर आजाराला तिनं तोंड दिलं. प्रोफेसर ती, म्हणजे लग्नानंतर ती शिकली, प्रोफेसर झाली. तिच्या नवऱ्यानं पण छान सपोर्ट केला तेव्हा शिकायला वगैरे. तर तुम्हाला सांगते, इतकं छान म्हणजे इतकं छान ती करते ना, म्हणजे दुर्घर आजाराला मग ते केमोथेरपी, रेडिओथेरपी सगळं झालं, मग त्यातनं ती सगळ्यातनं फार चांगली बाहेर पडली. अक्षरशः तुम्हाला सांगते, ह्या सगळ्या गोष्टीतनं, असाध्य आजारातनं बाहेर पडायचं असेल ना तर तुम्हाला काहीतरी छंदच पाहिजे. तिला छंद लिहिण्याचा, कविता करण्याचा, कविता लिहिण्याचा, साहित्यिक क्षेत्रामध्ये तिचं चांगलं नाव झालं आहे आता, चांगली पुढे आलेली आहे ती. कुठे कुठे परवाच दिल्लीला पण जाऊन आली. सारखी आता जशी ते सगळं केमोथेरपी वगैरे संपलंय की नाही, अर्थात ती ते सगळं होतं तेव्हासुद्धा हे सगळं करायची. ले म्हणजे तिचं वाचन वाचायला जायची, कविता, लेखन सगळं त्याच्यामध्ये ती असतेच असते. आत्ताच परवा तिने एक पांडुरंगाचा अभंग पण म्हणून एका ठिकाणी म्हटलंय. त्यांच्या मैत्रिणींचा ग्रुप आहे सगळ्यांचा, तिचे हे फार आहे म्हणजे ग्रुप्स खूप आहेत, ग्रुप्समध्ये ती खूप असते. त्यामुळे कसं झालं, तिचा आजार आजार तिच्यावरती बलवान झाला नाही तर आजाराला तिनं सायडिंगला टाकून आजारावर विजय मिळवला. म्हणजे म्हणतात ना की हावी नहीं हुआ, बीमारी उसके ऊपर हावी नहीं हुई, असं म्हणायचं. नाहीतर बऱ्याच वेळेला कसं असतं, साधं चिटकुलं पण काही झालं ना की आपण त्या बिमारीचं, आजाराचं एवढं कौतुक करतो की ते आपल्या डोक्यावर मिरे वाटतो तो आजार. तर त्याला कारण पण आहे हो. माणसं जेवढं आपण, तुम्ही चार माणसांच्यात जाल, काहीतरी छंद असेल तुम्हाला, कायम मी मी पूर्वी ने नेहमी म्हणायचे, तुम्हाला जर का खूप विचार येत असतील, काय असेल कसं असेल, तर लिहा, तो विचारसुद्धा लिहा. समजा एखाद्याशी भांडण झालं ते लिहून काढा. असं असं आमचं असं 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 भांडण झालं, मी असं म्हटलं, असं म्हटलं, असं म्हटलं, लिहून काढा, मेंदूतनं निघून जाते ती.
ते <clears throat> letting go म्हणून अलीकडं बरंच फॅड निघाले. जाऊ दे तिकडे, मरू दे, आपण जे पूर्वीपासून असं म्हणतो की नाही त्याला म्हणायचं letting go, बरं का. इंग्लिशमध्ये म्हटलं की भारी वाटते ना असं, letting go करायला शिका, letting go करायला शिका. आपण मर्द तिकडे जाऊ दे, कशाला लक्ष देतेस असं आपण म्हणतो, तोच प्रकार बरं का. ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ, जब हुआ तब हुआ, छोड़ो ये ना सोचो ये क्या हुआ, म्हणजे letting go. कळलं का letting go म्हणजे काय? पूर्वीची गाणी अशी ना जाम मोटिवेशनल असायची हो, भारी असायची. माझी ती मै ती बहीण आहे ना माझी, ती बहीण असे रोज तिच्या स्टेस स्टेटसला अशी गाणी लावते. मग ती गाणी मी ऐकते, त्याच्यानंतर ओरिजिनल ऐकते अख्खं गाणं, त्यातले शब्द बघते, फार आवडतात मला. मी सगळ्यांचे स्टेटस बघत नाही, फक्त एक दोन जणांचेच बघते. हे असं काहीतरी चांगलं असलं तर शंभर टक्के बघते. उगाच त्यांच्या घरातले कोण बघत बसणार, काय केलं काय नाही, शिंक आली, तिकडं जाऊन आलो, इकडं जाऊन आलो, सू आली शी आली, हे सगळं कोण बघत बसणार इतरांचं, होय की नाही? तुम्हीच मला सांगा. काहीतरी चांगलं पाहिजे नाही. कुठं गावाला गेला ठीक आहे, तिथलं काहीतरी चांगलं दाखवलं ठीक आहे. हल्लीचे बऱ्याचशे व्लॉग्स तसेच असतात व्हिडिओज. आम्ही उठायचं सुटायचं, ते मॉलमध्ये जायचं, खरेदी करायचं, घराकडे यायचं, ते मॉलमधलं सगळं दाखवायचं, विषयच संपला यांचा. तुम्ही म्हणाल मग तुम्ही पण उठसूट त्या देवळात जाता की आणि म्हणता की एकच एक सारखं श्लोक म्हणणार ना तुम्ही पण मला. अशी गंमत गंमत. तर तुम्हाला काय म्हणायचं होतं मला की हे जे मी आत्ता गाणं म्हटलं की नाही तेच आहे ना. कधी झालं, काय झालं, कसं झालं, कशाला जा विचार करत बसता, झा जेव्हा झालं तेव्हा झालं, द्या सोडून. तसंच आहे, आपण ना आयुष्यामध्ये असं सोडून द्यायला शिकलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट कशाला चिकटून बसू नका. अगदी कुठल्याही गोष्टीला तुम्ही चिकटून बसा. अगदी तुम्ही समजा की एखादी आई आहे, भयंकर मुलावर प्रेम आहे तिचं, भयंकर, आणि तिनं त्या मुलावरचं प्रेम अगदी असं त्याच्यावर त्या मुलावरती प्रेम करतच राहिली आपलं. काय करू देऊ, काय खायला करून देऊ, काय प्यायला करून देऊ, तुला हे पाहिजे का, तुला ते पाहिजे का, तुला हे आवडत नाही ना, नको नको वगैरे असं करत बसली. कपडे हातात दे, येऊ दे, तेऊ दे. ते पिल्लू पिल्लू म्हणायचं आणि ते पिल्लू मोठं काय मोठा ह हत्ती झाला तरी त्याला पिल्लू पिल्लू म्हणायचं. आणि आईनं जर का असं प्रेम करायला लागली तर तो नवरा नवरा कसा होणार पुढं आयुष्यात? माणूस मुलगा नवरा कसा होणार? मोठ नवरा व्हायचं म्हणजे काहीतरी जबाबदारी घ्यायला पाहिजे. माणूस की <laughs> माणूस मोठा व्हायला पाहिजे का नको, मॅच्युरिटी यायला पाहिजे. ही आपलं कुक्कुलं बाळ करून ठेवली म्हणजे थोडक्यात ते प्रेमही जास्त धरून बसून उपयोग नाही. जेव्हा करायचं तेव्हा प्रेम करायचं, जोपर्यंत मूल शाळेत जात नाही तोपर्यंत. शाळेत जायला लागलं की ते चांगल्या गोष्टी शिकायला लागतं आणि मग त्याच्यानंतर आपणही जरासं त्यातनं बाजूला व्हायचं. उठसूट आपलं कुक्कुला बाळासारखं त्या मुलाला तुम्ही हे करायला लागला तर आयुष्यात त्याचं आयुष्य कसं पुढं जायचं. तसंच मुलींच्याही बाबतीत आया आपला हा हेच सोडत नाहीत मुलीवरचा. त्यामुळे मग हल्ली मुलींना संसारही करावा असं वाटत नाहीत, कारण ते संसारात कष्ट किती हो, काय सोपं आहे होय संसार करणं. तर अशी सगळ्या गमती जमती आहेत. तर थोडक्यात आपण चांगली वाईट कुठली पण गोष्ट असू दे, वाईटच गोष्टी सोडून द्यायच्या असं नाही, चांगल्या गोष्टी पण सोडून द्यायला शिका, त्याच्यातच गुंतून राहू नका. तेच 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 आपलं नको. letting go म्हणजे द्या सोडून. हो तेव्हा ना आम्ही ना त्या काळात असं होतो तसं होतो हे हो, म्हणजे आता परवाच एक जण हा माझी मैत्रीण अलीकडे जरा जास्तच म्हणजे हेल्दी झाली आहे, गुबगुबीत, आणि मला बघितली आणि मला म्हणली, मैत्रीण म्हणजे मला म्हणे, मी पण ना माझ्या लग्नाच्या वेळेला अगदी तुझ्यापेक्षाही बारीक होते, तुझ्यापेक्षाही बारीक होते, म्हणून मला दहा वेळा सगळं लहान, आणि तू ये माझ्या घरी मी तुला तेव्हाचे फोटो दाखवते. फोटो दाखवते. बरं मी काय गेले नाही घरी, म्हटलं काय तेव्हाचे काय फोटो बघायचे, झालं की आता लग्न होऊन तुझ्या मुलांची लग्न होऊन त्यांच्या मुलांची लग्न व्हायला आली, ये वेळ आली. तर म्हणे नाही नाही, तर उद्या <laughs> दुसऱ्या दिवशी मोबाईलमध्ये फोटो काढून आणली त्यातली चार, आणि हे बघ हे मी माझ्या लग्नातले, हे माझ्या लग्नातले. किती ते कौतुक. मी म्हटलं काय ते घेऊन बसली आहेस आता, मग पुन्हा तसं व्हायला बघ म्हटलं, हे हेल्दी व्हायला, हेल्दी हो, नुसतंच असं नको, फोफसं अंग नको. फोफसं अंग असलं की मग हा गुडघे दुखतात, येऊ दुखतात, सगळं चालू होतंय. एकदम हॅपी गोईंग आहे ती, पण जरा सगळं सारखं तिच्या लहानपणीचं, तिचं माहेरचं, तिच्या गावचं तेच बडबडत असते अखंड. म्हणजे ती आली की नाही असं वाटतंय आलं बाबा आता हे सुरू झालं आता हिचं, असंच म्हणतो आम्ही मग.
म्हणजे पूर्वीच्या सगळ्या गोष्टी सोडून द्यायला शिकल्या पाहिजेत, की नाही. सुख असू दे, दुःख असू दे, ना नात्यातला कडवटपणा असू दे, फार गळ्यात पण पडू नये खूप प्रेम आहे म्हणून, सगळं सोडून द्यायला शिकलं पाहिजे. आणि तिथल्या तिथं ते जगायचं आणि पुढे निघायचं. त्याला म्हणायचं letting go. जा दे तिकडे असं काय त्याच्यात असं म्हणायचं बरं का. <laughs> letting go. छोडो ये ना सोचो, माझी कोथिंबीर निवडून झाली. चला बाय बाय.